नमस्कार मैत्रिणींनो, <clears throat> Suhasini Suresh Pande YouTube चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. 7-8 दिवसापासून आम्ही लग्नाला गेलो होतो. माझ्या पुतण्याचं लग्न होतं. 8 दिवस रोज सकाळ संध्याकाळ <clears throat> घरात कार्यक्रम सुरू होते आणि त्यामुळे पाहुणे रावळे, नंदा, दीर, जावा ह्याच्यामध्ये मी अगदी गुरफटलेली होते, हो की नाही. माझ्या 2 नंदा आहेत, एक उस्मानाबादला असते आणि एक नगर जिल्ह्यामध्ये आष्टी म्हणून गाव आहे तिथे असते. तर त्या दोघी नंदा आणि मी आम्ही मस्त गप्पा मारत बसायचो, फिरायचो, खाणे पिणे, मजा, खूपच 8 दिवस मजेत गेले. <clears throat> आणि काल आम्ही परत आलो. लग्नाच्या 8 दिवसामध्ये रोज ते होम हवन देवाचं, नंतर आरती, पूजा, जोगवा, नंतर ते नवरीचे कार्यक्रम सगळे एक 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 कार्यक्रम सगळे शिस्तीत पार पडले. 8 दिवस कुठे गेले काही कळलं नाही. आणि काल परवा आम्ही परवाच्या दिवशी रात्री इथे नांदेडला परत आलो आणि घरी आल्यावर एकदम रिलॅक्स वाटायला लागलं. कुठेही जा मैत्रिणींनो, तुम्ही हिमालयात जा, <clears throat> कुठेही जा, मुंबईला जा, दिल्लीला जा, पुण्याला जा, पण जे आपलं घर आहे जे तिथे घरी आलं की अगदी हायसं वाटतं. तुम्हाला वाटतं ना तसंच, हो की नाही? कुठेही गेलो तरी आपण केव्हा घरी जाऊ असं होतं. खरं तर 8-10 दिवस इतके आमचे मजेत गेले. आज मला सगळ्यांच्या आठवणी येत आहेत आणि दिवसभर अगदी करमलं नाही. दुपारी नंदेला फोन केला, जावेला फोन केला, पुतण्याला फोन केला, पण आपल्या घरी आलं की एकदम रिलॅक्स वाटते आज. त्यामुळे आज अगदी अतिशय आनंदात आहोत आम्ही आणि प्रवासाचा क्षीणही थोडासा गेलेला आहे. तर म्हटलं थोड्याशी तुमच्याशी गप्पा मारूया. आत्ता मी गच्चीवर आलेली आहे. इकडे इथे गच्चीवर खूपच सुंदर वातावरण आहे आणि <clears throat> संध्याकाळची वेळ झालेली आहे. झाडाची पानं दिसत आहेत, सगळे पत्र्यावरचे शेड दिसत आहेत आणि रोडवर तर गाड्या सुरूच आहेत, त्यामुळे आवाज मात्र तुम्हाला बरोबर येणार नाही, पण थोडी हवा थंडगार लागते म्हणून मी यावेळेला गच्चीवर आलेली आहे. आता उद्यापासून रोजचे रुटीन सुरू होईल आपले. इथे कसं मैत्रिणी असतात, आमचे नेहमी कार्यक्रम असतात, BC, नंतर बचत गट, नंतर भजनं एकादशीला वगैरे, गुरुवारी भजनं, त्यामुळे वेळ कसा भरकन निघून जातो आणि इथे आल्यावर घरी आल्यावर खरंचच करमतं. आता <clears throat> आजपासून माझे रोजचे रुटीन सुरू झालेले आहे. संध्याकाळी आरती आहे कृष्ण मंदिरात, आरतीला जायची आहे. भेटूया परत आपण. म्हटलं थोड्याशा तुमच्याशी गप्पा माराव्या म्हणून मुद्दाम मी हा व्हिडिओ बनवत आहे. भेटूया मैत्रिणींनो, बाय.